का जिवंत आहे, जे आरोपी आहेत ते आरोपी बाहेर बाहेर पाठवून दिले.
लोक आम्हाला जवळ हसत येत, कुणी येत सुद्धा नाही आम्हाला, म्हणजे असं हे करायला.
ते आमच्या दारापुढून येतेत, गावा मोवा खातेत, आमच्या पोरांच्या अंगावर थुकतेत, मजा आजा करतेत आणि त्यांच्या गाड्या लावून घेतल्या, घडी भर नेतेत, एक दीड तास पोलीस स्टेशनमध्ये का लगेच सोडून देते. आम्हाला न्याय पाहिजे, आमची मुलगी आम्हाला पाहिजे. जशी असन तशी असो, मेलेली असो का जिवंत असो, मुलगी आम्हाला पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे गरीबाला. आमचं एकटंच घर आहे लवंड्याचं. आम्हाला न्याय हवाय, न्याय हवाय, सरकाराकडून न्याय हवाय. माझी मुलगी मला पाहिजे. आज वीस दिवस झाले माझं लेकरू कुठं नाही, रात्रंदिवस ध्यान येत आहे आमच्या पोरीचं.
नुसतं ध्यान येते पण
मेलेली का जिवंत आहे, जे आरोपी आहेत ते आरोपी बाहेर बाहेर पाठवून दिले.
लोक आम्हाला जवळ हसत येत, कुणी येत सुद्धा नाही आम्हाला, म्हणजे असं हे करायला.
ते आमच्या दारापुढून येतेत, गावा मोवा खातेत, आमच्या पोरांच्या अंगावर थुकतेत, मजा आजा करतेत आणि त्यांच्या गाड्या लावून घेतल्या, घडी भर नेतेत, एक दीड तास पोलीस स्टेशनमध्ये का लगेच सोडून देते. आम्हाला न्याय पाहिजे, आमची मुलगी आम्हाला पाहिजे. जशी असन तशी असो, मेलेली असो का जिवंत असो, मुलगी आम्हाला पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे गरीबाला. आमचं एकटंच घर आहे लवंड्याचं. आम्हाला न्याय हवाय, न्याय हवाय, सरकाराकडून न्याय हवाय. माझी मुलगी मला पाहिजे.
तुमच्या मुलीला फुसलावून पळून नेलं, कोण आरोपी आणि त्याची एफ I R तुम्ही केली, काय झाले नेमकी ते?
त्या तीन तारखेला भडके सरांकडे, म्हणजे जे आरोपी आहे ना हे भडके सरांकडे
हम्म.
वर धरा, वर
हम्म.
आमच्या आला. पण तीन तारखेपासून आम्ही आंबोरा पोलीस स्टेशनला गेलो का त्यांनी आम्ही सहा सहा आपलं सात आठ नऊ वाजता गेलो,
हम्म. हम्म.
माघारी यायचं. आपण थोडंफार जर बोललो त्यांना तर थोडं त्यांनी आपल्यावर वासकायचं,
वर
हम्म.
म्हणजे आम्ही आमची प्रोसिजर चालू आहे बा असं म्हणून आपण घरी यायचं. म्हणजे आज आमच्या मुलीला जवळजवळ वीस दिवस झाले, का काहीच असं कल्पना नाही बा ह्या जागेवर असं डिपार्टमेंट गेलं आहे बा आमच्या मुलीकरता यांनी सोडलं आहे
वीस दिवस झाले.
बघतोय, काही काहीच नाही.
बा, असं काहीच नाही, म्हणजे जागाच नाही.
हा,
आणि आमच्या मुलांना ह्या जागेवर जा त्या जागेवर जा असे हे बोलतात.
तुम्ही त्या गावामध्ये एकच तुमचं असं एक एकच घर आहे की तुम्ही लवंडे
सांगते बघाय.
हा एकच एकच घर आहे.
म्हणून तुमचं एकच घर आहे. नेमकी अं, असं स्थानिक माहिती भेटते की तुमचे काही आर्थिक व्यवहार झालेले आहेत त्या कुटुंबावर,
नाही
असं काही झालेलं आहे का ट्रॅक्टरच्या माध्यमातून झालेलं आहे का
पैशाचा व्यवहार काय झाला का?
नाही नाही
नाही तसं काही नाही, अजिबात
आर्थिक व्यवहार?
नाही, तसं
नाही.
बर, मग हे तुम्हाला नेमकी कधी कळालं, कधी नेमकी मुलगी त्यांनीच नेली ती?
काहीच नाही.
हे असं झालं, मी कड्याला आलतो,
नेल्याच्या नंतर.
बर
कड्याहून दुपारी दोन वाजता घरी आलो.
बर
त्याच्यानंतर आमची ऐश्वर्या तीन वाजता कॉलेजहून घरी आली.
बर.
घरी आल्यानंतर आम्ही सगळे जेवण केलं. जेवण केल्यानंतर आम्ही चार वाजता, आता शेती कामामुळं मळ्यात जावंच लागतं ना, मग आमचा भैया ही आम्ही तिघं शेतामध्ये गेलो चारला. चारला गेल्यानंतर मुलगी आमची एकटीच घरी होती ना. सहा वाजता माघारी आलो तर मुलगीच गायब. त्याच्यानंतर मग सहाला आलो घरी. मला वाटलं समजा दिवस मावळ सर सातला दिवस मावळतो. मला वाटलं बसली असं कुठं मित्रिणीकडं इकडं तिकडं. मग उली उली अंधार पडायला लागला तर मग आम्ही थोडं घाबरलोच ना, कधीच मुलगी घर सोडून गेलेलीच नाही ना ती. आणि नंतर मग ह्या मैत्रिणीला फोन कर, त्या मैत्रिणीला फोन कर, तर अरे ऐश्वर्या आली का आमची, तर कुणी नाहीच म्हणतं ना, म्हणजे पुरी नाहीच म्हणल्या, इकडं नाही आली बा. त्याच्यानंतर आमचा भैया आहे म्हणजे आमचा पोऱ्या, त्याला मी म्हणलं अरे इकडं त्या थोडी लांब एक मैत्रीण तिच्याकडे जाऊन बघ. तर तो गाडीवर गेला तर त्याला निम्या रस्त्यातच त्या मुलानी मॅसेज टाकला.
मॅसेज टाकला
मॅसेज असा टाक त्या नवनाथ घोडके गोळ्या आपला बबलू घोडके,
कोणी? बबलू घोडके.
ज्या पोरांनी
हा ह्या मुलानी,
बबलू घोडके कोण आहे? हा मुलीला पळून नेणारा मुलगा आहे
हा त्याची
हा त्यांनी संघ नेली ती.
बबलू घोडके.
हा बबलू
हा बबलू घोडके.
बर बर.
घोडके
आणि या मुलाने असा मेसेज टाकला का भैया ही तुमची दिदी आमच्या बरं आहे, असं मेसेज टाकला.
मी आणलेली संघ
त्याच्यानंतर आम्ही त्याचा चुलता म्हणजे नामदेव घोडके त्याला मी कॉल केला, आमच्या घरी बोलिलं.
नामदेव घोडके. बर बर.
घरी बोलिल्यानंतर त्याला असा असा येऊन मेसेज दाखवला. दाखल्यानंतर तो मला म्हणला चल तू आमच्या घरी, म्हणजे त्याच्या आपण आईला विचारलं. मी त्याच्या आईपर्यंत आम्ही ही मी आमचा भैया आणि तो आपला नामदेव घोडके ह्या मुलाच्या आईकडे गेलो. तिला विचारलं, विनंती केली, नंतर देवावर हात ठेवायला लावला तर ती हसायची. सांग माझी मुलगी
कोण कोण असायचं?
त्या मुलाची
मुलाची आई, हा सुरेखा नवनाथ
मुलाची आई. काय नाव तिचं?
नवनाथ घोडके.
घोडके हसायची.
घोडके.
तिला तीन पोरींचा फोन आला, म्हणजे त्यांना काय असेल ती आता आम्हाला काय त्यांचं माहीत नाही. तीन मुलीचा फोन आला तर एका मुलीचा फोन हिने ओढून घेतला. काय बोलत ती म्हणले तू असं हळूहळू काहीतरी बोलत होत्या त्या, कुचामल्यावानी झाली का, असं का तसं का, म्हणजे आता त्यांनी काय ठरवून केलं का काय आपल्याला काही त्याची काही कल्पनाच नाही. आणि मग नंतर तिथून पुढं तिला विचारून आम्ही म्हणलं देवावर हात ठेव, असं कर तसं कर. तिला काहीच म्हणजे काही तिचं तिने रिॲक्शनच घेतली नाही याच्यात. तर मी म्हणलं माझ्या मुलीत सांग तू बा कुठं नेलंय ती, तुमच्या पाहुण्या रावळ्यात कोणाकडे जर असली तर मी आपली रातोरात मी घेऊन येतो, आहे का नाही.
बर
आता कोणाला इज्जतीचं वाटतच ना राव.
बर
तिने नाही सांगितलं. नाही सांगितल्याच्या पुढं मग आमच्या भैयाला त्या पोरांचं कळालं. त्याच्यानं अर्धा पाच दहा मिनिटात शे तीन पोरं आहेत.
बर बर. काय काय त्या मुलांचे नाव?
त्या मुलांचे नाव आता मला डबल नाव आहेत बरं का.
मोबाईल सांगताय.
आणि आणि त्या शिवादेवाच्या पोराचं
दीपक दीपक शिवा लगड.
दीपक शिवा लगड आणि ह्या
लगड.
दत्तू नाना यो
योगेश दत्तात्रय लगड. बाप.
योगेश
दत्ता ते लगन
योगेश दत्तात्रय लगड ना.
हा, आणि ह्यो मेन आरोपी त्याचं काय आहे, अविनाश नवनाथ घोडके.
चालेल चालेल. तरी आम्ही हे मुलं बोलून घेतले. यांना म्या विचारण्याचा लई प्रयत्न केला, आपलं मायानू सांगा पोराव कुठे आहे ती, मग आपली मी सांगितल्यानंतर मुलगी घेऊन येतो. शे म्हणले आम्ही काय त्यात नाहीच. त्याच्यानंतर असे मला दोन वाजले, रात्रीचे दोन वाजता त्याच जागेवर होतो. त्यांनी आपल्याला कसलाही तपास म्हणजे सांगितला नाही, अंग काढून घेतलं. याच्यानंतर मग मी रात्री दोन वाजता मोलाचा चुलता म्हणजे नामदेव घोडके आणि उपसरपंच आमचे भागचंद सोमा लगड यांची माहिती घेतली. मग ते मला म्हणले आता तू काय कर, पोलीस स्टेशनला जा.
आंबोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाल्यानंतर ना पोलिसांनी काय कारवाई केली आहे? अम, आरोपीला अटक केलं का नाही केलं?
केलंच
आरोपीला अटक केलं एक दिवस आणि त्याच्यानंतर त्या गाड्या बिड्या त्यांच्या
बर बर
लावून घेतलं,
लावून घेतलेल्या होत्या.
बर
मग एक दिवस नेलं आणि लगेच जामीन करून घेतलं.
ठीक आहे. आता आरोपी कुठे आहेत?
आता आरोपी हा फरार म्हणजे गा
मोकाट आहेत.
सोडून दिलं.
गावात आहेत,
तुमची मुलगी तुमच्या ताब्यात भेटली का आतापर्यंत?
नाही भेटले आमच्या.
बर, पोलिसांनी जी कारवाई केली त्याच्यात तुम्ही समाधान आहेत किंवा नाही, किंवा तुम्ही काल एस पी ऑफिसला गेले त्या त्या बाबतीत काय सांगणार? एस पी ऑफिसला तुम्ही कशामुळे गेला?
कशामुळे म्हणजे आमची मुलगीच नाही ना. इथं जर आंबोरला जातो ते म्हणते तर आमचा तपास चालू आहे असं नुसतं.
कोणते कोण अधिकारी आंबोऱ्याचा कोण अधिकारी नेमकी?
भडके सर येतं आमचे,
भडके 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 म्हणजे कोण? तुम्हाला बीट अंमलदार आहे का?
बीट अंमलदार दुसरे येतं तर ते आपली आमची
ओके,
ते आपली माहिती दिलेली भडके सरांना.
जी मा ही आहे ना ही भडके सरांकडे
बर. आणि ते तिथले जे पी आय आहेत ते कोण अं, सा साबळे काय, तर त्यांच्या संग तुम्ही भेट घेतली का?
साबळे, हा त्यांच्याकडे मी भेट
हा, त्यांची पण घेत बघू.
काय म्हणले ते साबळे साहेब?
तपास चालू आहे म्हणते.
तपास चालू आहे.
हा
मुलगी तुमची वीस दिवस गायब होऊन म्हणजे ने- नेलेली सुद्धा अजून तुमच्या ताब्यात नाही भेटली.
अजून कल्पना सुद्धा नाही आम्हाला.
नाही भेटले.
बर, याच्यामध्ये अजून एक मला आम्हाला माहिती भेटते अशी की तुमच्या मुलीचं पंचवीस तारखेला लग्न होतं,
नाही,
लग्न
ते काय नेमकी ते अं, काय नेमकी ती जी म- माहिती जी भेटते ती खरं आहे का खोटी नेमकी?
लग्न लग्न नव्हतं लग्न नव्हतं.
खोटे येते माहिती.
सत्तावीस तारखेला आपल्या मुलीचा साखरपुडा होता, साखरपुडा होता आणि आपलं वय झाल्यानंतर
सत्तावीस तारखेला साखरपुडा होता.
बारावी झाल्याच नंतर तिचे अठरा वर्ष झाल्याच नंतर लग्न करायचं होतं.
लग्न करायचं होतं आपल्याला.
काही गावातून तुमची अफवा अशी होती की तुमच्या मुलीचं लग्न पंचवीस तारखेला होतं, ह्यामुळे हे असं झालेलं आहे का?
नाही, हे खोटं आहे, लोक काही पण सांगतात.
हे ही साफ खोट आहे. आमचं जी घर आहे का एकच आहे, हे फार अन्याय आहे आमच्यावर.
बर
म्हणजे आम्हाला कुणी ह्या प्रकरणात कुणी गावाने सकट साथ दिली नाही, कुणीच नाही दिली.
पुढारी लोक नाही, कुणीच नाही, कुणीच नाही आम्हाला साथ दिली.
असं वायली कसं टाकते ना का असं केलेलं आहे, कुणी असा आधार अजिबात दिलेला नाही.
जाती बाहेर टाकल्यावानी. आम्हाला न्याय पाहिजे, आमची मुलगी आम्हाला पाहिजे.
आणि ही जाणून बुजून आहे ना, ही केलेलं जी आहे ना, ही जाणून बुजून केलेलं आहे.
फुस लावून नेले.
हा, तुम्ही काय सांगणार?
मी सांगणार आहे की माझी ऐश्वर्या आज दोन तारखेपासून कुठं नेली, तीन पोरांनी पळून नेलेली. बबलूला, बबलू गोडखे यांच्याकडे नेऊन दिली नगरला. नगरला दिल्याच्या नंतर आम्ही फोन केला त्यांना का आणून दे आमची मुलगी म्हणून, त्यांनी आणून नाही दिली, काहीच नाही. मग आम्ही आंबोरा पोलीस स्टेशनमध्ये गेलो संध्याकाळी रात्री दोन वाजता. दोन वाजल्याच्या नंतर गेल्याच्या नंतर आम्ही केस दाखल केली त्यांना की असं असं झालं आहे म्हणून आमची मुलगी नेली, तीन पोरांनी पळून नेली आणि त्याच्यानंतर नगरमध्ये जाऊन त्या बबलू गोडख्याच्या ताब्यात दिली. दिल्याच्या नंतर आजूकी त्या पोरीचा काही तपास नाही. आम्ही गेलो का त्या पोलीसकड, ते म्हणतात हा बघू बघतोच, आमचे प्रयत्न चालू आहेत, नाही तर तुम्ही बघा. आपण काही बोलायला गेलोत का,
सी सी टी व्हीचे कॅमेरे सकट त्यांना दिलेले आहेत आम्ही सरांना.
बघायला गेलोत का, ते म्हणतात आम्हाला काय तेवढंच काम आहे का, आम्हाला धमकी देतात का, असं करतात का, तसं करतात का, असं भडके सरांकडं आमची केस दाखल केलेली आहे. तर आजूकी वीस दिवस झाले आमची मुलगी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आता काय मागणी?
आमची अशी एवढीच मागणी का आमची मुलगी आम्हाला पाहिजे, आणून द्यावा, एवढीच माहिती आहे सरकार आणि त्यांनी आमची मुलगी आणून द्यायची एवढीच इच्छा आहे. आई आहे मी माझी, माझी मुलगी मला जशी असेल तशी मला आणून द्यावा यांनी, एवढीच माझी इच्छा आहे.